तर रामटेक बंगला म्हटलं की मंत्री नाक मुरडतात आणि त्यासाठी रामटेक बंगल्याचा इतिहास नेमका काय सांगतो बघूयात. 1995ला रामटेकमध्ये विलासराव देशमुख यांचं वास्तव्य होतं. विलासराव देशमुखांच्या मोठ्या पराभवाच्या नंतर रामटेक बंगला चर्चेत आला. 1995च्या नंतर रामटेक बंगला अशुभ आहे अशी ही चर्चा रंगू लागली. आघाडी सरकारच्या काळामध्ये रामटेकमध्ये छगन भुजबळ राहायचे. भुजबळ रामटेकमध्ये असतानाच तेलगी प्रकरण गाजलं. भुजबळांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. युती सरकारच्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नंतर एकनाथ खडसे हे सगळ्यात वजनदार मंत्री. रामटेक एकनाथ खडसे यांच्या वाट्याला आलं, पण भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे खडसेंना मंत्रिपद सोडावं लागलं. Mahayuti सरकारमध्ये रामटेक दीपक केसरकर यांच्या वाट्याला गेला. Mahayuti ला भरघोस यश मिळूनही केसरकरांचं मंत्रिपद गेलं.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.